धर्मवीरांचं जे आनंद आश्रम आहे, त्या आनंद आश्रमावरती कब्जा केला. दिघे साहेबांनी स्वतःचं नाव कधी लावलं नव्हतं, यांनी स्वतःचं नाव त्या ठिकाणी लावलं. ज्या भावनेने सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी काम करायला जायची, तो आनंद आश्रम होता. सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी न्याय मागायला यायचे. अरे, दिघे साहेबांनी हयात असताना सुद्धा स्वतःचं नाव कधी केलेलं नाही. एवढा मोठा नवरात्र उत्सव व्हायचा, दिघे साहेब कधी स्वतःचा फोटो लावायचे नाहीत. काय चालवलंय काय? सर्व फक्त स्वतःची ॲडव्हर्टायझिंग चालू आहे सर्व. शेवटी हे सर्व वलय आहे ना, म्हणून तुम्ही आहात. आणि हे किती आहे खरेदी केलेले आहे, किती दिवस पुरणार आहे तुम्हाला? म्हणजे तुम्ही सांगता ना बालेकिल्ले बालेकिल्ले, आता विषय सोडा, या जनतेला सुद्धा माहिती आहे ठाणे शहराचं विकासामध्ये कोणाचं योगदान आहे.
जनतेच्या न्याय हक्कांसाठी लढत राहणार, क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री राजन विचारे यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.